हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला माझ्या साडीचं कलेक्शन दाखवणार आहे आणि मी माझ्या कपाटामध्ये माझ्या साड्या कशा ऑर्गनाईज करते ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर कशा पद्धतीने साडीची घडी घालायची आणि आपल्या नवीन नवीन सुंदर अशा साड्या महागड्या कशा कपाटामध्ये ठेवायच्या छान अशा, तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि माझ्या सगळ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काटपदर साड्या दिसतील, सगळ्या महागाच्या साड्या मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर माझ्या कशा साड्या आहेत, मी कोणते कलर चूज करते आणि कशा पद्धतीचे माझ्या काटपदर साड्या आहेत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. चला तर तुम्हाला मी आज सुरुवात करते दाखवायला. सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या लग्नातली साडी दाखवते, माझा शालू कसा होता तो. तर माझ्या लग्नातला शालू मी तुम्हाला दाखवते. हा आहे माझ्या लग्नातला शालू, खूप जड आहे. त्याचं असं काठ आहे सुंदर असं. ही सगळ्यात महाग माझ्या लग्नातली साडी. आमच्या लग्नाला झाली 11 वर्ष, तर 11 वर्षापूर्वी ही साडी माझी 15,000ची साडी आहे आणि खूप जड आहे आणि खूप सुंदर आहे. अजून पण खूप नेसावीशी वाटते, मी सणाला वगैरे नेसत असते. आणि कलर पण खूप छान आहे असं त्याचं खूप त्याची बॉर्डर खूप मोठी आहे, अशी खूप सुंदर दिसायला पण खूप छान आहे. आणि सगळ्यात महागडी साडी आहे माझी ही. अशी माझा शालू. ही पण माझी लग्नातली साडी आहे, तेल साडी म्हणतात ती लग्नातली साडी आहे माझी. छान लग्नात खूप सुंदर साड्या घेतलेल्या. अशी त्याची बॉर्डर आहे, अशी पूर्ण छान अशी त्रिकोण त्रिकोणची बॉर्डर आहे आणि चेक्सचे त्याला काठ आहे सुंदर असं. अशी साडी आहे छान, हळदी कलर त्याचा, कॉफी म्हणता येईल असा. व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगळा दिसेल, असा कॉफी कलर आहे त्याचा. हे आहे चंद्रकोर साडी, छान असं काठ आहे त्याचं सुंदर जरीचं. खूप फॅशन निघलेली तेव्हा अशी चंद्रकोर साडीची, तेव्हा मी हे घेतली आहे. जांभळ्या कलरची साडी आहे, खूप सुंदर दिसते. आणि त्याच्याचा ब्लाऊज पण खूप छान शिवला आहे मी. असे सगळे पुट्टे आहेत त्याला चंद्राच्या पूर्ण साडीवरती. आणि त्याचा असा पदर आहे ग्रीन कलरचा, म्हणजे जांभळा विथ हिरवं त्याला कॉम्बिनेशन आहे.
ब्ल्यू विथ पिंक असं त्याचं कॉम्बिनेशन आहे. काठ खूप सुंदर आहे आणि पूर्ण साडीवरती अशा गोल गोल बुट्टे आहेत त्याला आणि पिंक कलरचा त्याचा पल्लू आहे. हा असा त्याचा पदर आहे छान असा ब्ल्यू विथ पिंक कलरची खूप सुंदर साडी आहे. नेसल्यानंतर खूप छान दिसते. हा इंग्लिश कलरची साडी खूप सुंदर आहे. नेसल्यानंतर खूप चापून चुपून बसते. पिस्ता कलर आहे त्याचा, खूप छान आहे. असे त्याला गोंडे पण आहेत. हे पूर्ण पदरला त्याला असे गोंडे आहेत छान असे आणि पूर्ण साडी अशीच आहे एकदम चेक्समधनं. खूप सुंदर आहे. पिस्ता कलर आहे त्याचा. एक खूप सुंदर अशी साडी काठपदरची, त्याला पूर्ण असं जरीचं काठ आहे आणि पूर्ण साडी अशा पद्धतीची आहे. खूप उंच साडी ही, खूप छान दिसते घातल्यानंतर. असा त्याचा पदर आहे एकदम जरीने भरलेला छान असा, खूप सुंदर आहे. घातल्यानंतर पण खूप छान दिसते. अशी एकदम सुंदर, एकदम चापून चुपून बसते. खूप सुंदर अशी आंबा कलरची साडी आहे काठपदर आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसते. आणि त्याचं काठ पण खूप सुंदर, सगळीकडे मोर पोपट असे त्याचे काठ आहेत सुंदर असे डिझाईनचे, खूप छान दिसते घातल्यानंतर. आणि असं त्याचा आणि हिरव्या कलरचा त्याचा पदर आहे. असं सगळं मोर वगैरे त्याच्यावरती, असा त्याचा पदर आहे छान, खूप सुंदर आहे, एकदम जरीसारखे छान दिसते खूप. सगळे मोर वगैरे त्याच्यावरती, अशी पानं फुलं ग्रीन कलरची खूप सुंदर दिसते घातल्यानंतर.
ही आहे माझी फेवरेट साडी. खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर आहे. काठ खूप सुंदर आहे, पिवळा कलर आहे, गुलाबी कलरचं काठ आहे आणि पूर्ण अशी भरलेली साडी आहे, अशी छान अशी. त्याचा पदर पण खूप सुंदर आहे. हे पहा, खूप सुंदर असा पदर आहे त्याचा, खूप छान आहे. 6,000ची साडी आहे, घातल्यानंतर इतकी छान दिसते ना, चापून चुपून बसते, एकदम सुंदर आहे. पूर्ण साडी अशी भरलेली आहे. ही अशी एक साडी सुंदर, सगळीकडं पूर्ण काठाला त्याची अशी मोर आहेत आणि पदराला गोंडे आहेत ह्या साडीला. खूप सुंदर आहे साडी. साडीची किती 6 का 7 हजारची साडी आहे. खूप छान असा पदर आहे त्याचा. हे पहा, एकदम सुंदर असं त्याच्यावरती मोर आहेत आणि एकदम जरीचा पदर येतो. खूप सुंदर आहे, घातल्यानंतर खूप छान दिसते आणि एकदम शाईन करते ही साडी. पहा बघा, खूप छान आहे. आणि त्याच्यावरती ब्लाऊज शिवलेला मी स्वतःच वर्क केलाय, पहा स्वतःच वर्क केलाय मी त्याला. असा सुंदर असा शिवलाय. स्लीव्ज पण लॉंग आणि छान असे त्याला वर्क केलंय. आणि त्याची पाठीमागची डिझाईन. ही अशी साडी खूप सुंदर आहे. त्याचा काठ आहे एकदम जरीचं, खूप सुंदर दिसते. आणि त्याच्या पदरला पण गोंडे आहेत. हे पहा, खूप सुंदर असा पदर आहे साडीचा, खूप छान दिसते घातल्यानंतर, एकदम चापून चुपून बसते. आणि असे त्याला सुंदर असे गोंडे आहेत त्याला, अशी फुगत नाही काही नाही. ही पण साडी किती 3.5 का 4 हजारची साडी, एकदम पूर्ण भरलेली पहा, अशी छान दिसते, अशी खूप सुंदर आहे. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज पण मी शिवलाय असा बोट नेकचा. सुंदर साडी खूप सुंदर आहे. त्याचं काठ पण खूप छान आहे आणि अशी दिसायला आहे पूर्ण.
हे पहा, पूर्ण अशी अशा बुट्टे आहेत त्याच्यावरती आणि अशी पूर्ण आणि त्याचे काठ आहेत असे. घातल्यानंतर खूप छान दिसते. ही 5,000ची साडी आहे, खूप सुंदर आहे. आणि त्याच्यावरती ब्लाऊज मीच शिवला आहे, असा मटका आकार आणि त्याला मी स्टोन वगैरे लावले आणि असं तयार केला, त्याला छान दिसतो घातल्यानंतर, एकदम डीपमध्ये आहे. ही एक साडी सुंदर अशी खूप सुंदर आहे आणि पदरला असे गोंडे आहेत आणि दिसायला एकदम, हा पदर आहे, पदरला असे एकदम सुंदर अशी डिझाईन आहे, छान अशी मोरांची. आणि मला अशा डिझाईनच्या साड्या आवडतात, सुंदर अशा. एक सुंदर अशी काटपदर साडी, खूप छान असे त्याचा काठ आहे, एकदम सुंदर आहे, असं मोठं आहे आणि पोपटी कलरची अशी आतमध्ये प्लेन असेल, पण घातल्यानंतर खूप छान दिसते. आणि हे असं त्याचं सुंदर असं काठ. ही एक साडी अशी छान अशी वेलींची आहे, त्याचा काठ असा सुंदर नाजूक आणि पूर्ण भरलेली अशी बुट्ट्यांनी अशी दिसते, घातल्यानंतर खूप छान दिसते. आणि पूर्ण खालच्या साईडने अशी त्याला डिझाईन आहे, हे पहा छान अशी. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज पण मी शिवला आहे, अशा लेअर लावलेत त्याला मी असे खाली. आणि त्याच्या स्लीव्जला पण असे हे लावले, लेस लावली तयार करून ह्या कापडमधली. तर ह्या होत्या माझ्या काटपदर साड्या आणि अजून खूप साड्या आहेत. तर माझ्या ह्या पार्ट 1मधल्या साड्या आहेत, एकदम सुंदर अशा काटपदर साड्या. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.